जय बाळूमामा. माझं नाव सतीश पांडुरंग जोशी, राहणार आंबवणे आणि मी बाळूमामाचा एक सेवेकरी आहे. आणि एकूण बाळूमामांची बकरी एकूण बघा नंबर एकोणीस आहे. एका ब बघ्यामध्ये
नाही नाही मला बघा आता बाळूमामांचे देवस्थानचे जे बकरी आहेत म्हणजे बघा म्हणजे बघा म्हणजे काय ते आधी सांगा.
हां बघा म्हणजे एक अ, हेच असतंय की बाबा अ, त्यामध्ये बघ्या संख्या असते. बघा नंबर एकपासून एकोणीस बघा आहेत.
म्हणजे बाळूमामांची बकरी जी आहेत.
बकरी हां बकरी एकूण एकोणीस बघा आहेत. एकोणीस बघ्यामध्ये बघा नंबर सहामध्ये आपण अ, सेवा करतोय त्यांची.
बरं बरं.
कळालं काय? एका बघ्यामध्ये जवळजवळ साडेपाच हजार बकरी असतात.
साडेपाच हजार.
हां, साडेपाच हजार बकरी असतात. मग ते पिवळा खांड, लाल खांड, हिरवा खांड असे खांड असते त्याचं.
हां. हां.
एका बकरीमध्ये जवळजवळ दोन हजार, एक हजार अशी बकरी असतात.
म्हणजे बकरीच्या जाती म्हणायच्या आहेत का?
हां, जाती नाही नाही जाती नाही. एक मेंढी असतात, अ, बकरा असतोय, एक लहान पिल्ले असतात.
हां.
असं ते बघा नंबर सहा म्हणजे एकूण साडेपाच हजार टोटली एका बग्यामध्ये असतात.
एका बग्यामध्ये साडेपाच हजार बकरी अशी
साडेपाच हजार बकरी बकरी असतात आणि त्यामध्ये जवळजवळ एकोणीस बघा आहेत टोटली. हां, बाळूमामांची हां एकोणीस बघा आहेत.
बाळूमामांची एकोणीस बागा आहेत. हां. बघा म्हणजे हा शब्द कुठला आहे बघा?
बघा म्हणजे तिन्ही जे बघा म्हणजे सगळी जर मॉब असतो ना तो बघा.
बघा.
हां, त्यांच्यामध्ये अ, सेवा करणारे भरपूर असतात.
हां, ओके.
मग कोण पी एस आय, तहसीलदार, तरुण वर्ग जास्त.
हां, पी एस आय पण असतात सेवेला.
हां, पी एस आय पण असतात, वकील पण असतात.
हां.
जे आता मुलं मिलिटरीमध्ये जातात ते पण सेवा करायला येतात.
अशी किती किती दिवस सेवा करतात ते?
भरपूर कोण एक महिना सेवा बोलतोय, कोण एक वर्ष सेवा करतोय.
हां, म्हणजे नवस असं असतं.
हां, नवस बोलेल तसं असतं.
तुम्ही आता सेवा म्हणून आता किती दिवस करताय आता?
मी आता कायम मला वाटतं एक अ, पाच वर्ष झालं असतील मी बघा नंबर सहाला जातोय. आता ते चिक्कोडी भागात आहेत.
बघा नंबर सहा.
सहा, हां, बघा नंबर सहा चिक्कोडी भागात आहेत. ते त्यांचे कारभारी भरत कारभारी म्हणून आहेत.
हम्म,
ते त्यांचे नियोजन वगैरे करतात, मग चांगली सेवा देतात.
हम्म. आता एका बघ्यामध्ये साधारण ही जी माणसं असतात ती किती असतात साधारण?
अ, कमीत कमी एक दोन अडीचशेभर माणसं असतात.
एका बघ्यामध्ये?
हां, एका बग्यामध्ये ती सेवा करायला येतात.
मग त्याचा खर्च? हां.
मग कोणी एक वर्ष बोलतंय, कोणी दोन वर्ष बोललेलं असतंय, कोण सहा महिने येतंय, कोण एक महिना येतंय, कोण एक पाच दिवस येतंय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. मग ती म्हणजे आता बघा जे आहे ना ते म्हणजे स्थलांतरित होत राहतं का सारखं?
सेवाही करतच राहतात. हां, स्थलांतरी. आता हे चिकोडी गावात गेले तर निपाणी भागात येतंय. जिथं ते हे असेल तिथं जिथं चारा असेल ना त्यांना तिथं ते बघा नंबर जातात.
हम्म, हम्म, हम्म. मग दरवर्षी असा तो प्रवास सुरू असतो?
हां, दरवर्षी ते बदलले जातात. आपल्या आता भागात आदमापुरात येतात. आदमापुरातनं कन्नाकवाडी गाव, आंबवणे गावात येतात, गारगोटी गावात येतात, मडिलगीमध्ये जातात, कुरात असतात.
हां.
कुरात जवळजवळ दहा दिवस असतात, दहा दिवस. बघा नंबर सहा, बघा नंबर सहा पण येतोय, पाच पण येतोय आणि अकरा पण येतोय.
बघा नंबर सहा. बरं, त्यांचं मग जेवण इतर खर्च कसं?
जेवण सगळं कारभारी जे आहेत ना ते करतात नियोजन.
हां. म्हणजे गावचे कारभारी?
हां, गावचे का जे बघ्यातले जे कारभारी जे मेन असतात ना ते करतात ते सगळं.
देवस्थानचे.
हां, देवस्थानचे चांगलं काम करतात ते.
बरं बरं. बरोबर. एकूण म्हणजे एकोणीस बगे बाळूमामांचे एकोणीस बगे आहेत.
हां, एकूण एक पासून एकोणीस बघा आहेत.
म्हणजे एकूण जवळजवळ किती म्हणायच्या बकऱ्या टोटल?
साडेपाच हजार एका बघ्यात
म्हणजे किती झाले एकोणीस गुणिले साडेपाच किती आले?
बघा की.
साधारण म्हणजे लाखोंच्या घरात बकरी आहे ती.
हां, बकरे.
लाखोंच्या घरात आहेत बकरी.
आणि सेवा करणारी पण भरपूर येतात लोक, भरपूर लेडीज असतात, जेंट्स असतात, मुलं असतात.
बरं. म्हणजे हं, हं. हां, हां. मग सेवा म्हणजे नेमकं नवस बोलतात की कसं काय?
हां, नवस बोलतात ते, इच्छा पूर्ण होती बाळूमामाची इच्छा, म्हणजे बोलल ते शंभर टक्के हे होतंय.
मग तुम्ही म्हणजे तुम्हाला अनुभव आहे तसा?
मला अनुभव आलेला आहे.
बाळूमामांचा तुम्हाला अनुभव आलेला आहे.
होय, अनुभव आहे. सेवाही महत्त्वाची आहे बघा.
हां, हां, हां.
सेवा चांगली केली तरच, मन लावून केली पाहिजे.
हां, तुम्ही व्यवसायाने कसं काय म्हणजे काय करता व्यवसायाने?
मी माझा जनावरांचा गोठा आहे आणि मी इथं ओम साई सिरॅमिक्समध्ये कामाला आहे.
हं, हं.
हां
कामाला आहात तुम्ही. मग ते वेळ काढून तुम्ही सेवेला जाता.
हां, सेवेला जातोय. दर एकादशीला आम्ही जातोय. एकादशीच्या आदल्या दिवशी जातोय आणि सेवा करून एक दिवसाची परत रिटर्न आम्ही आमच्या घरी येतोय.
हां. म्हणजे महिन्यातून एकदा तुम्ही सेवेला जाता.
हां, नाही नाही, दर एकादशीला, पंधरावड्याला एकादश असते.
दर एक हां, एका पंधरवड्याला, ओके.
हां, दर पंधरावड्याला.
असं दोनदा तुम्ही जाता.
हां, तीनदा जातोय.
हां, तीनदा जाता तुम्ही.
हां, महिन्यातून तीनदा.
महिन्यातून तीनदा जाता. मग तुमच्याबरोबर कोण असतं अजून?
भरपूर असतात. एक पालकरवाडीची आहेत, खानापूरचे आहेत, कुरातली लोक आहेत, मडिलग्याची आहेत.
हां. मग तुम्ही स सगळे मिळून जाता तुम्ही.
हां, मिळून चंदूर चंदूर इचलकरंजी चंदूर तिथली जवळजवळ पन्नास ते साठ लोक तिथं येतात.
हां, चंदूर. हां, हां. पन्नास ते साठ लोकं.
हां, साठ लोक असतात तिथं सेवेला असतात.
म्हणजे आणि अडीचशे व्यतिरिक्त ही साठ लोकं.
हां, साठ लोक सेवेला एक दिवसाच्या सेवेसाठी जातात.
बरं. तिथं मग नेमकी सेवा काय करतात, नेमकी सेवा काय करतात?
सेवा म्हणजे काय काय असेल ते बकरी राखाय जाणे, परत तिथलं काय पण असू दे, जेवणाचा विभाग असू दे,
हां. हं, हं.
तिथं काय जे लावेल ती सेवा करतात.
आता असंही ऐकलंय की मी अ, की बकऱ्यांमध्ये जर राहिलं तर आजार तुमचे कमी होतात, हे काय खरं आहे का?
हां, शंभर टक्के खरं आहे.
हां, हां.
शंभर टक्के आजार हे कमी होतातच, होता होता शंभर टक्के.
होतातच ना? हां, कारण मी असं ऐकलं होतं, मात्र ते मी प्रत्यक्षच बघितलं नव्हतं. ते आता तुम्ही तिथे प्रत्यक्ष जाता म्हणून तुम्हाला आता मी या निमित्ताने विचारतोय की ते खरं आहे का म्हणजे असं?
हां, शंभर टक्के खरं आहे. आजार हे बरं होतातच.
म्हणजे कसले आजार, म्हणजे आजार कसले?
काय पण आजार असू दे, शंभर टक्के खरं हे होतात, बरे होतात.
शंभर टक्के बरे होतात.
हां, शंभर टक्के बरं होतात.
मग आता त्यांना कोणाला
फक्त सेवा महत्त्वाची असते. सेवा करणं म्हणजे महत्त्वाचं.
बरोबर. आता एखाद्याला सेवा करायची आहे तर कोणाशी संपर्क साधला पाहिजे?
भरत कारभारी म्हणून आहेत, त्यांचा नंबर मी देऊ शकतोय.
हां हां.
त्यांच्या नंबरवर जरी फोन केला किंवा मला सतीश जोशी म्हणून आहे, माझा एक्क्याण्णव बहात्तर चौऱ्याण्णव एकोणचाळीस सत्त्याण्णव नंबर आहे.
हां.
त्या नंबरला जरी फोन केला तर मी तिथं कॉन्टॅक्ट करू शकतोय.
हां. बरं बरं.
कारण मी गेली सहा वर्षे बघा नंबर सहामध्ये सेवा करतोय.
बरं बरं.
हां
आणि म्हणजे तेच का काही जणांची इच्छा असते, काही जणांची स्वप्न असतात, काही जणांचे नवस असतात.
हां ती शंभर टक्के पूर्ण होतात, पूर्ण होतात.
शंभर टक्के पूर्ण होतात.
हां, सेवा केली ना शंभर टक्के त्यांचं काय असेल ते पूर्ण होतात.
असं तुमच्या बघण्यात किती जण आहेत आता साधारण?
आमच्या ह्याच्यात भरपूर जण आहेत. एक मिलिटरीमध्ये भरती झाला आहे. आता मिलिटरीमध्ये पण लोक ज्यावेळी इकडं सुट्टीला येतात त्यावेळी आठ आठ दहा दहा दिवस मिलिटरीवाले तिथं सेवेला असतात.
हां. सेवेला असतात तिथे.
हां, सेवेला असतात, भरपूर सेवेला असतात.
अरे वा, छान. बरं, इतर म्हणजे इतर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून पण येतात की इकडे?
भरपूर भरपूर सांगोला जिल्ह्यातनं येतात, परत पंढरपुरातनं येतात लोक. भरपूर लांब लांबची लोक इकडं सेवेला येतात. कर्नाटकातली जास्त असतात लोक.
बरं. निश्चितच तुम्ही तुमचं म्हणजे तो तुमचे धन्यवाद. तुम्ही नि एक कुठल्याही निमित्तानं एका भेटलात आणि आम्हाला ही चांगली माहिती दिली, आमच्या दर्शकांसाठी चांगली माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.